मराठी मनोरंजन सृष्टीतील अत्यंत लोकप्रिय अभिनेत्रींच्या यादीत प्राजक्ता माळीचे नाव आघाडीवर आहे. आजवर अनेक चित्रपट तसेच मालिकांमधून प्राजक्ताने आपल्या अभिनयाची मोहर रसिक प्रेक्षकांच्या मनावर उमटवली आहे. आता लवकरच ती आपल्याला पुन्हा एकदा एका नवीन चित्रपटातून भेटायला सज्ज झाली आहे. तर भिशी मित्रमंडळ असे या आगामी चित्रपटाचं नाव असून नुकतेच पुणे येथे या चित्रपटाच्या चित्रीकरणाला सुरुवात झाली आहे. अशातच या चित्रपटाविषयी आणखी एक मोठी बातमी समोर आली आहे. आजवर अनेक चित्रपट तसेच मालिकांमधून आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकणाऱ्या प्रिया बेर्डे या चित्रपटात कमबॅक करणार आहेत. त्यामुळे चित्रपटात अभिनेत्री प्राजक्ता माळीसोबत अभिनेत्री प्रिया बेर्डे देखील मुख्य भूमिकेत झळकणार आहेत. सोशल मीडियाच्या माध्यमातून भिशी मित्रमंडळ या नव्या चित्रपटाची घोषणा करण्यात आली होती, ज्याचे नुकतेच पुण्यात चित्रीकरणाला सुरुवात झाली आहे. या चित्रपटामुळे पहिल्यांदाच प्राजक्ता माळी आणि प्रिया बेर्डे या दोघीही एकाच चित्रपटात प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. दरम्यान अमोल कागणे आणि शरद पाटील हे या चित्रपटाचे पुरस्कर्ते असून किरण कुमावत, लक्ष्मण कागणे, विनया मोरे, अजिंक्य जाधव, अक्षय बोडके आणि गौरी पाठक हे या चित्रपटाचे निर्माते आहेत. सागर पाठक लिखित, सुमित संघमित्र दिग्दर्शित या चित्रपटाचे चित्रीकरण आता लवकरच पुणे येथे सुरू होणार आहे. तर भिशी हा प्रकार विशेषतः महिला कामगार आणि व्यापाऱ्यांमध्ये अधिक प्रचलित आहे. धम्माल कॉमेडी आणि निखळ मनोरंजन कथानक असलेल्या या भिशी मित्रमंडळ चित्रपटात प्राजक्तासोबत आता सुप्रसिद्ध अभिनेत्री प्रिया बेर्डे झळकणार असून अजून कोणते कलाकार या चित्रपटात झळकणार याची थोडीशी वाट पाहावी लागेल. तर प्राजक्ता माळीच्या या आगामी चित्रपटाविषयी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.